दिवाळीच्या शुभदिनी पाटनसावंगी व वेलतूर परिसरात अरविंद इंगळे हे झोपण्यासाठी आपल्या पलंगावर लेटले होते, परंतु उशीखाली काहीतरी हालचाल जाणवताच त्यांनी तात्काळ पलंग सोडला. संशय आल्याने त्यांनी तात्काळ रोहित कश्यप यांना मदतीने खापा घेतली. प्रसिद्ध सर्पमित्र प्रेम खडसे यांना माहिती दिली. क्षणाचाही विलंब न लावता सर्पमित्र विशाल शेंडे, प्रेम खडसे, हर्षल मोहटे, सौरभ शेंडे आणि मयूर कानोजे घटनास्थळी पोहोचले. पाहणी केली असता पलंगावर उशीमागे एक अत्यंत विषारी प्रजातीचा साप लपून बसलेला आढळला. सुमारे चार फूट लांबीचा नाग अत्यंत धोकादायक स्थितीत होता. मात्र सर्पमित्रांनी कौशल्याने त्याला सुरक्षितरित्या पकडलं आणि प्लास्टिक बरणीमध्ये ठेवून वन विभागाच्या देखरेखीखाली सोडून दिलं. ही संपूर्ण कार्यवाही खापा वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देखरेखीखाली पार पडली. सर्प अभ्यासक सागर कानफाडे यांनी सांगितले की हिवाळ्याची सुरुवात म्हणजे काही साप निद्रावस्थेत जातात, पण याच काळात विषारी घोणस सापांचा मिलन काळ सुरू होतो. त्यामुळे एका ठिकाणी दोन तीन साप एकत्र दिसणे अगदी सामान्य आहे. सर्पमित्रांनी नागरिकांना आवाहन केले की शेतात काम करताना सावधगिरी बाळगा, हातात मोजे आणि पायात बूट वापरा. गवत किंवा कचऱ्यात पाय टाकण्याआधी नीट पहा. दिवाळीच्या दिवशी मृत्यूशी सामना टळल्यामुळे इंगळे कुटुंबाने सर्पमित्रांचे आभार मानले आणि देवाचेही.